बुद्ध पौर्णिमानिमित्त आंबोडीवेस अकोट येथे समाज मंदिराचे उद्घाटन अकोट शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक अमोलजी माळवे यांच्या हस्ते. अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे, दया शांतीची शिकवण देणारे विश्ववंदनीय महाकरुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व एकता मंडळ आंबोडीवेस येथे सम्राट अशोक ग्रुपतर्फे भोजनदानाचा कार्यक्रम व समाज मंदिराचे उद्घाटनाचा कार्यक्रम अकोट शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक अमोलजी माळवे साहेब यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. या परिसरात सर्व धर्म समभाव असलेले आजूबाजूतील सर्व जाती धर्माचे लोक या परिसरात एकोपाने राहतात, याचे कौतुक पोलीस निरीक्षक माळवे साहेब यांनी केले. सोबत पोलीस उपनिरीक्षक रणजितजी खेडकर, कुलट मेजर हे सुद्धा उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत दिवाकर भाऊ गवई, माजी उपाध्यक्ष नगर परिषद अकोट, सुभाष तेलगोटे, सदानंद तेलगोटे, दिनेश घोडेस्वार, विशाल तेलगोटे, विशाल आगरे, लखन इंगडे, विक्की तेलगोटे, अक्षय तेलगोटे, रोशन सोनोने, अभिजित भटकर व महिला मंडळ यांच्या उपस्थितीत बौद्ध जयंती वंदना घेऊन करण्यात आली. सर्व युवा पोरांचे व महिला संघ हे चांगले कार्य करीत आहेत असे म्हणून पोलीस निरीक्षक माळवे साहेब यांनी कौतुक केले.